नमस्कार मंडळी, मी वनिता पाटील मायलेक कट्टामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आज मी बनवणार आहे भरलेली सिमला मिरची. आज भरलेली सिमला मिरची बनवण्यासाठी मी सारण वापरणार आहे ते म्हणजे बटाट्यापासून बनवलेले. तर चला आपण रेसिपीकडे वळूयात. सर्वप्रथम या सिमला मिरची छान धुवून स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. आता आपण यामधल्या बिया काढून घेऊयात. सुरीच्या सहाय्याने मी असे कट मारून या देठासकट बिया काढून घेणार आहे. अशा प्रकारे वरच्या बाजूने जर देठ काढला तर बिया आपोआप निघाल्या जातात. हे पहा, देठाला बऱ्याच बिया असतात आणि असं टॅप केलं की सगळ्या बिया निघून जातात. हे पहा, सगळ्या बिया आता निघालेल्या आहेत. अशाच प्रकारे मी सगळ्या मिरच्यांच्या बिया आता काढून घेतलेल्या आहेत. हे पहा. चला आता आपण स्टफिंगची तयारी करूयात. मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर आपण घालूया एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी आणि एक चमचा ओवा. हे सगळं छान तडतडल्यानंतर आपण घालूया दोन मोठे चिरलेले कांदे. आता हा चिरलेला कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. आता या कांद्याला छान गुलाबी रंग आलेला आहे. आता यामध्ये घालूयात आपण दोन मोठे चमचे भरून चण्याचे पीठ. आता हे चण्याचं पीठ ह्या कांद्यामध्ये छान एकजीव करायचं आणि परतून घ्यायचं. याचा कच्चेपणा जाईपर्यंत एक पाच मिनिट आपण परतून घेऊयात. हे मिश्रण फार कोरडे दिसते म्हणून मी इथे एक चमचा तेल घातलेलं आहे. चण्याचं पीठ घातल्यामुळे आपण जे बटाट्याचे सारण करणार आहोत त्याला एक छान बाइंडिंग येतं, म्हणून आपण चण्याचं पीठ घालणार आहोत. पाच ते सात मिनिट छान हे चण्याचं पीठ परतल्यानंतर आता आपण यामध्ये मसाले घालूयात. मसाल्यांमध्ये मी इथे दोन मोठे चमचे धना पावडर, गरम मसाला एक चमचा, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा हळद आणि एक छोटा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. आता हे मसाले छान परतून घेऊयात.
आता हे मसाले एक पाच ते सात मिनिट छान परतले गेले आहेत. त्यामध्ये आता मी मोठे दोन उकडलेले बटाटे घालत आहे आणि हे बटाटे आता या मिश्रणामध्ये, या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. आता या बटाट्याच्या सारणामध्ये आपण घालूया तीन मोठे चमचे भरून भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि आता घालूया छान हिरवीगार कोथिंबीर मी इथे चिरून घेतलेली आहे ती घालूयात. आता हे छान एकजीव करून घेऊयात. आता आपण या मिश्रणामध्ये घालूयात चवीपुरते मीठ. आता आपलं हे बटाट्याचं सारण रेडी आहे. हे सारण थोडं थंड झाल्यावर मग आपण सिमला मिरची स्टफिंग करायला घेऊयात. आता या सिमला मिरचीमध्ये हे बटाट्याचं सारण अगदी छान भरून घ्यायचं. हे पहा, मी अशा पद्धतीने हे सारण या सिमला मिरचीमध्ये अगदी काठोकाठ भरपूर भरलेलं आहे आणि अशाच पद्धतीने मी सगळ्या सिमला मिरचीमध्ये हे स्टफिंग भरून घेणार आहे. सगळ्या सिमला मिरचीमध्ये मी स्टफिंग भरलेलं आहे. आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि या सिमला मिरची एक एक करून या कढईमध्ये ठेवायच्या. झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटं सिमला मिरची छान शिजवून द्यायची. दहा मिनिटानंतर झाकण उघडायचं आणि सिमला मिरचीची बाजू पलटी करून घ्यायची. हे पहा, आता खालच्या बाजूने ह्या थोड्याशा शिजलेल्या आहेत. सगळ्या एक एक करून पलटी करून घेऊयात आपण आता.
आता पुन्हा झाकण ठेवूयात कढईवर आणि ही बाजू ही दहा मिनिटे शिजवून घेऊयात. चला, हे पहा, दहा मिनिटं झालेली आहेत आणि सिमला मिरची आपल्या शिजलेल्या आहेत. आता आपण सुरीच्या सहाय्याने चेक करूयात सिमला मिरची शिजलेली आहे की नाही. हे पहा, सुरीचं टोक अगदी प्रत्येक सिमला मिरचीमध्ये जात आहे, म्हणजे सिमला मिरची छान अगदी मऊसूत शिजलेली आहे. हे पहा, झूम करून दाखवते तुम्हाला. बघा, दिसते आपल्याला, दिसताना त्याचं टेक्स्चर एकदम सॉफ्ट झालेलं दिसतंय. चला आता सर्विंग प्लेटमध्ये आपली स्टफ केलेली सिमला मिरची काढून घेऊयात. दिसायलाही खूप छान दिसते आणि चवीलाही अगदी रुचकर लागते. हे बटाट्याचं उरलेलं सारणही भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप सुंदर लागते. तर मंडळी, मी सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीने भरलेली सिमला मिरची तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली आहे आणि कशी लागते ते. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझा चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि माझे नवनवीन व्हिडिओज, रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, पुन्हा भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन रेसिपीबरोबर किंवा एखाद्या नवीन फिरण्याच्या ठिकाणी. तोपर्यंत मंडळी स्वस्थ खा आणि मस्त राहा. Bye bye.